आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे चंद्रकांत पाटील यांनी आदित्य ठाकरेंची भेट घेतलेली आहे. राज्यपालांच्या अभिभाषणानंतर चंद्रकांत पाटील अंबादास दानवेंच्या कार्यालयात पोहोचले. चंद्रकांत पाटील यांच्याकडून ठाकरे गटाच्या आमदारांना चॉकलेटची भेट देण्यात आली आहे. चंद्रकांत पाटील आणि ठाकरे गटाच्या आमदारांच्या भेटीमध्ये राजकीय चर्चा झाल्याची ही माहिती समोर येते. राज्याचे संसदीय कार्यमंत्री तसेच उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आमदार आदित्य ठाकरे यांची भेट घेतली आहे. राज्यपालांचं अभिभाषण संपल्यानंतर संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या कार्यालयात दाखल झाले. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी ठाकरे गटाच्या सर्व आमदारांची भेट घेऊन त्यांना चॉकलेट सुद्धा दिलंय. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. चंद्रकांत पाटील आणि ठाकरे गटाच्या आमदारांच्या भेटीमध्ये राजकीय चर्चा झाल्याचं समजतंय, कारण ठाकरे गट विरोधी पक्षनेतेपदासाठी आग्रही आहे आणि आदित्य ठाकरे यांचं नाव सध्या चर्चेत आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, या भेटीमागे गूढ काय आहे? राजकीय चर्चा झाल्याचं समोर आलेलं आहे आणि सातत्यानं आता या भेटीगाठी वाढत चालल्यात. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, आज अधिवेशनाचा अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आणि राज्यपालांच्या अभिभाषण संपल्यानंतर खरं तर संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील आणि यांनी विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या कार्यालयात जात आदित्य ठाकरे असतील किंवा ठाकरेंच्या शिवसेनेतले इतर आमदार असतील यांची भेट घेतलेली आहे आणि ही भेट ज्या वेळेला त्यांनी घेतलेली आहे त्यावेळेला सर्व आमदारांना जे आहे त्यांनी चॉकलेट देखील दिलेलं आहे आणि त्यामुळे कुठेतरी आता पुन्हा राजकीय चर्चांना उधाण आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकीकडे काही दिवसांपूर्वी अशा चर्चा सुरू झाल्या होत्या की ठाकरेंची शिवसेना भाजप एकत्र येणार, मात्र या भेटीनंतर या भेटीमध्ये नेमकं राजकीय काय चर्चा झाली आहे याबाबतची स्पष्टता जी आहे ती अद्याप मिळालेली नाहीये.
जी
शिवसेना ठाकरे गट असेल किंवा भाजपकडून या संदर्भात कोणतीही
जी चेतन, तुमचा आवाज नीट येत नाहीये. जी बोला. धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर चंद्रकांत पाटलांकडून आदित्य ठाकरेंची भेट घेण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर चंद्रकांत पाटलांनी ठाकरे गटाला चॉकलेट सुद्धा दिलेलं आहे. एकीकडे एकमेकांवर टीका करणारे आता दुसरीकडे अधिवेशन सुरू होताच एकमेकांशी भेटताना पाहायला मिळत आहेत आणि भेटीगाठी वाढत चाललेल्या आहेत.